नमस्कार, मी Vijaya Waman. 400 पार शक्य होतं, पण मोदी महाराष्ट्रात आले आणि त्यांनी स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेतली. तुम्ही सध्याच्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं एक चर्चा नेहमीच ऐकली असेल. जेव्हापासनं पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या सभांमध्ये हिंदू मुस्लिम करायला लागलेत तेव्हापासूनच लोकसभेचं वारं फिरलंय असं आता वाटायला लागलंय. काँग्रेसची सत्ता आली तर हिंदूंचं मंगळसूत्र मुस्लिमांना देण्यात येणार, कर्नाटकप्रमाणे काँग्रेस SC ST व ओबीसींचं आरक्षण मुस्लिमांना देणार, असं सारखं नरेंद्र मोदी आपल्या भाषणांमधून सांगतायत. बरं, मोदी जे बोलणार होते ते अगोदरच काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं होतं की हिंदू मुस्लिम करून भाजप निवडणुका मारेल. अनेकांच्या मते भाजपला आता निवडणूक आपल्या हातून गेली असल्याचं कळून चुकलंय व त्यातून ते आपल्या जुन्या राजकारणाकडे वळाल्याचं देखील सांगण्यात येत आहे. परंतु आता राजकीय विश्लेषक योगेंद्र यादव यांनी एक मोठा दावा केला. त्यांच्या मते यंदाच्या निवडणुकीत भाजपच्या देशभरातील 70 जागा कमी होणार आहेत. भाजपला 400 पार काय तर 300 जागा मिळणे सुद्धा कठीण झालेलं आहे असं मत त्यांनी व्यक्त केलंय. काय म्हणाले योगेंद्र यादव याची माहिती सुद्धा थोडक्यात घेऊयात. नेमकं घडलंय काय? राजकीय विश्लेषक योगेंद्र यादव यांनी त्यांच्या अधिकृत एक्स हँडलवर एक व्हिडिओ पोस्ट केला. या व्हिडिओमध्ये त्यांनी सध्याच्या लोकसभा निवडणुकीचं विश्लेषण केलंय. या विश्लेषणामध्ये भारतीय जनता पक्ष व एनडीए ला गेल्या निवडणुकीत किती जागा मिळाल्या आणि या निवडणुकीमध्ये त्यांची कामगिरी कशी राहील या संदर्भात त्यांनी आपलं भाकीत वर्तवलेलं आहे. आणि जर त्याच भाकिताचा जर थोडक्यात दाखला घ्यायचा गेला तर तो असा निघतो की त्या भारतीय जनता पक्षाला किंवा एनडीए ला बहुमत मिळणार नसल्याचा अंदाज त्यांनी वर्तवला. मग या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज तुम्हाला एक सत्य सांगणार आहे जे जाणून बुजून नागरिकांपासून लपवलं जात असल्याचा दावा सुद्धा योगेंद्र यादव यांनी केलेला आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये भाजपला बहुमत मिळणार नाहीये हे जवळपास स्पष्ट झालंय. कुठल्याही मुद्द्यांवरती निवडणुका, मंगळसूत्र, कधी म्हैस, कधी मुस्लिम, कधी जातपात. भाजपला 272 पेक्षाही कमी जागा यंदा मिळतील असं यादव यांनी म्हटलंय. 2019ला भाजपाला 303 जागा मिळाल्या तर एनडीएला 353 मिळाल्या होत्या. मात्र यंदा या जागांमध्ये तब्बल 90 ते 100 जागांची घट होईल असाच अंदाज योगेंद्र यादव यांनी वर्तवला. तसेच भाजपा 400 पार जागा मिळवेल हा अपप्रचार असून मतदारांनी त्याला बळी पडू नये असं आवाहन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. योगेंद्र यादव यांनी राज्यनिहाय भाजपा व एनडीएच्या जागांचं गणित आपल्या विश्लेषणामध्ये मांडलंय. कर्नाटकमध्ये 28 लोकसभा जागांपैकी 26 एनडीए कडे आहेत, पण तिथे त्यांना किमान 10 जागांचं नुकसान होईल असं यादव यांचं मत आहे. राजस्थान आणि गुजरातमध्ये मिळून 51 पैकी 51 जागा एनडीए कडे आहेत, पण दोन्ही राज्यांमध्ये मिळून किमान 10 जागांवरती एनडीएचं नुकसान होईल असं सुद्धा योगेंद्र यादव यांनी म्हटलंय.
महाराष्ट्राचा विचार केला तर आधी शिवसेना व नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यामुळे राज्यातील राजकीय समीकरणं कमालीची बदललेली आहेत आणि हीच राजकीय समीकरणं कमालीची गुंतागुंतीची सुद्धा झाली आहेत. आता मुद्दा येतो की याशिवाय भाजपबद्दल लोकांमध्ये नाराजी देखील आहे. शिवसेना व राष्ट्रवादी या दोन्ही प्रमुख पक्षांचा मतदार वर्ग विभागला गेला. त्यामुळे राज्यात नेमकं काय चित्र असेल याविषयी अनेकांच्या मनामध्ये तर्कवितर्क चालू आहेत. महाराष्ट्रातही एनडीएचं नुकसान होण्याचा अंदाज योगेंद्र यादव यांनी वर्तवला. महाराष्ट्रात 48 पैकी 42 जागा एनडीए कडे होत्या, पण यंदाच्या निवडणुकीमध्ये किमान 20 जागा एनडीए गमावेल असं भाकीत योगेंद्र यादव यांनी वर्तवलं. या व्यतिरिक्त हरियाणा, पंजाब, चंदीगड, हिमाचल प्रदेश, दिल्ली या सगळ्या राज्यांमध्ये मिळून एनडीएचे किमान 10 जागांचं नुकसान होईल, तर छत्तीसगड, झारखंड आणि मध्य प्रदेशमध्ये 10 जागा त्यांच्या कमी होतील असं गणित सुद्धा योगेंद्र यादव यांनी मांडलंय. बरं, दुसरीकडचा जर विचार केला तर उत्तर प्रदेश, उत्तराखंड मिळून 69 जागा एनडीए कडे आहेत, पण त्यात किमान 15 जागा एनडीए गमावेल. शिवाय बिहारमध्ये 40 पैकी 39 जागांवरती एनडीए, पण तिथेही एनडीएचे किमान 15 जागांचं नुकसान होईल. आणि त्या व्यतिरिक्त पूर्वेकडील पश्चिम बंगाल, पूर्ण नॉर्थ ईस्ट आणि इतर केंद्रशासित प्रदेश मिळून किमान 10 जागांचे एनडीएचं नुकसान होईल असा अंदाज योगेंद्र यादव यांनी वर्तवला. दरम्यान जर ओव्हरऑल विचार करायचा ठरला तर या सर्व राज्यांमध्ये मिळून भारतीय जनता पक्षाला एकूण 75 जागांचा फटका बसू शकतो असं सुद्धा योगेंद्र यादव यांना वाटतंय. तर मित्र पक्षांसह एनडीएच्या तब्बल 100 जागा कमी होऊ शकतील असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. दरम्यान तामिळनाडू, केरळ, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या 4 राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाला एकूण 15 जागांचा फायदा होणार आहे. मात्र इतर ठिकाणी होणाऱ्या नुकसानामुळे त्यांना बहुमताचा आकडा गाठता येणार नाही अशी शक्यता सुद्धा योगेंद्र यादव यांनी व्यक्त केलेली खूप मोठी गोष्ट आहे. जर पुन्हा एकदा मोदी सरकार 400 पारचा नारा देत आहे तर यावेळी कुठे गणित गणलंय? आकडेमोडीच्या पार्श्वभूमीवर जर विचार केला तर भाजपला 65 जागांचं नुकसान तर मित्र पक्षांना 15 जागांचं नुकसान होईल. त्यामुळे आजच्या स्थितीनुसार भाजपाला 233 जागा मिळतील. अर्थात सध्या हातात असलेल्या 303 जागांमधलं 70 जागांचं नुकसान होणार आहे, तर मित्र पक्षांना 35 जागा मिळतील असा अंदाज आहे. त्यामुळे एनडीएला साधारणतः 268 जागा मिळू शकतील. त्यामुळे संपूर्ण एनडीएला किमान आजच्या स्थितीत तरी बहुमत मिळणार नाही असाच अंदाज यादव यांनी व्यक्त केला. परंतु ऑपरेशन लोटस उभ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. छत्तीसगड म्हणते चंदीगडमध्ये कशा पद्धतीने महापौर पदाच्या निवडणुकीसाठी घोटाळा झाला होता, कशा पद्धतीने सीसीटीव्हीच्या माध्यमातून सगळं गणित समोर आलेलं होतं आणि या अगोदर 21 माजी न्यायमूर्तींनी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांना पत्र लिहिलंय की गेली 10 वर्ष न्यायव्यवस्थेसाठी अतिशय बिकट आहे. त्यामुळे भाजपच्या काळामध्ये सगळ्यात जास्त गुन्हेगारी वाढली आहे का, सगळ्यात जास्त दडपशाही वाढली का, हे सगळे मुद्दे जे आहेत ते हळूहळू करून बाहेर येत आहेत आणि पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम हा वाद मोदींच्या अंगलट आला आणि त्यामुळे 400 पारचं स्वप्न भंगलं असा देखील अनुमान यादव यांच्या विश्लेषणातून दिसून येतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? मोदींना 400 पार करणं शक्य आहे का? कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.